एक सेकंद थांबा, तुमच्या कामाची बातमी आहे. तर हो मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये काढलेल्या शासन निर्णयानुसार आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी मालमत्ता म्हणजे घरे, तर या घरांना, या मालकांना, या मालमत्ता धारकांना चालू वर्षाच्या करासह एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची, लक्षात घ्या, चालू वर्षाच्या करासह एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची सर्व घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कराची थकबाकी एकाच वेळी भरल्यास एकूण थकबाकीवर जवळपास अर्धी म्हणजे पन्नास टक्के सूट मिळत आहे मित्रांनो. आणि ही पन्नास टक्के सूट मिळवण्याकरिता हा जो लाभ आहे, हा लाभ घेण्याकरिता आता खूप कमी दिवस उरलेले आहेत, अवघे दिवस उरलेले आहेत मित्रांनो. आणि ही जी सूट आहे ही सूट फक्त आणि फक्त मालमत्ता धारकांना घरांकरिता सुद्धा आहे. या सर्व ही जी सूट आहे ही व्यावसायिक मालमत्ता धारकांना जे गाळे आहेत किंवा इतर व्यवसायाकरिताचे जे गाळे भाड्याने भाडेतत्वावर दिलेले आहेत, इतर औद्योगिक क्षेत्र कुठलंही आहे त्या सर्वांकरिता नसून फक्त आणि फक्त घर मालकांकरिता, मालमत्ता धारकांकरिताच आहे आणि यामध्ये जवळपास पन्नास टक्के सूट मिळत आहे. तर मित्रो, आपण नेहमीच मुळात आपण घरपट्टी या विषयाकडे नेहमीच कानाडोळा करतो आणि वर्षानुवर्षे ती घरपट्टी आपली तशीच पडून राहते. आज भरू, उद्या भरू, दोन महिन्यांनी भरू, पुढच्या वेळेस भरू, आपण असं करतो आणि ती वर्षानुवर्षे मग ती वाढतच जाते मित्रांनो. आणि जेव्हा वेळ प्रसंगी आपल्याला कुठल्याही व्यवहाराची आवश्यकता असते, फेरफारीची आवश्यकता असते, नाव नोंदणी, नाव बदल करण्याची आवश्यकता असते, कुठल्याही कागदपत्राची आवश्यकता असते, कुठलेही डॉक्युमेंट हवं असते, मृत्यूचा दाखला हवा असतो, जन्माचं प्रमाणपत्र हवं असतं किंवा कुठल्याही शासकीय योजनेचा जेव्हा कधी लाभ घ्यावायचा असतो, मग ते घरकुल असो, शेती शेती संदर्भातले विहीर असो, गोठा असो किंवा इतरही शोषखड्डा वगैरे, मनरेगा, या जेवढ्या काही योजना आहेत, सर्व काही कुठल्याही योजनेचं जर काम आपल्याला लाभ घ्यायचा असला, काम करायचं असलं तर त्यावेळेस किंवा कोणत्याही प्रकारचा दाखला घ्यावयाचा असला आपल्याला ग्रामपंचायत पातळीमधून, मग तो रहिवासी दाखला असो किंवा इतर कोणताही दाखला असो, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्यासमोर सर्वात अगोदर घरपट्टीची अट ठेवल्या जाते आणि त्यावेळेस बऱ्याच वेळा नागरिकांमध्ये आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये वाद होताना दिसतो. परंतु आता पंचायत राज म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत एक खूप चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे, चांगला शासन निर्णय काढण्यात आलेला आहे मित्रांनो, ज्यामुळे तुमच्या घरपट्टीवर जवळपास पन्नास टक्के एवढी तुमच्या थकबाकीवरची आणि चालू वर्षामधली मिळून तुम्हाला माफी मिळत आहे. दहा हजार असले तर तुम्हाला फक्त पाच हजार रुपये भरायचे आहे, वीस हजार असले तर फक्त दहा हजार रुपये भरायचे आहेत, सहा हजार असले फक्त आणि फक्त तीन हजार रुपयेच भरायचे आहे मित्रांनो. तर मित्र हो, त्वरा करा.
लवकरात लवकर तुमची घरपट्टी भरून घ्या, कारण आता जास्त दिवस उरलेले नाहीये. याची मुदत फक्त फक्त आणि फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे. आणि या घरपट्टीच्या विषयाकडे बऱ्याच वेळा आपण पाहत आलेलो आहे की लोकांकडून खरोखरच अक्षरशः कानाडोळा होतो आणि अशी संधी नेहमी नेहमी येत नाही. खूप दिवसानंतर किंवा पहिल्या वेळेस माझ्या माहितीनुसार तरी तीस चाळीस वर्षामध्ये अशी ही संधी पहिल्या वेळेस आल्याचं मी स्वतः पाहत आहे. तर मित्रो, वेळ न दवडता लवकरात लवकर आज उद्याच्या पर्यंत, कारण की एकतीस डिसेंबर ही याची शेवटची अंतिम दिनांक, अंतिम तारीख आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुमची घरपट्टी भरून घ्या आणि दोन हजार पंचवीस मध्ये या खर्चातून तुम्हाला स्वतःला वाचून घ्या आणि नवीन वर्षापासून तुम्ही मुक्त होऊन जासाल. तिथून पुढे ज्या नियमाप्रमाणे तुम्हाला घरपट्टी भरावायची आवश्यकता असते त्याप्रमाणे तिथून पुढे तुम्हाला ही घरपट्टी भरावी लागणार आहे. परंतु आता एक चांगली संधी चालून आलेली आहे, तर त्याचा नक्कीच लाभ घ्या आणि तुमची घरपट्टी भरून या घरपट्टीच्या बोजामधून, या ओझ्यामधून तुम्ही मोकळे होऊ शकता मित्रांनो. तर मित्र, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती दिली, या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गोष्टीची आठवण करून दिली ती नक्कीच तुमच्या सर्वांकरिता लाख मोलाची उपयोगी ठरेल. तर मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल आणि अशीच माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या आणि इतर नागरिकांपर्यंत, मालमत्ता धारकांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संधीचा लाभ घेता येईल मित्रांनो. तर मित्रो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगी माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.